कोरेगावचा गणेशोत्सवाची परंपरा आदर्शवत, नगराध्यक्षा सौ. दिपाली महेश बर्गे यांचे प्रतिपादन. कोरेगाव नगरीत गणेशोत्सवानिमित्त नगराध्यक्ष दाम्पत्य सौ. दिपाली महेश बर्गे व माजी विरोधी पक्षनेते नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते शहरातील अनेक मंडळांमध्ये पूजा व महाआरती करण्यात आली. बागलकोट येथील गणेश उत्सव मंडळात, गणेशनगर पेट्रोल पंपासमोरील गणेशोत्सव मंडळात, सद्गुरुनगर गणेशोत्सव मंडळ कुमटे फाटा, शिवशक्ती गणेशोत्सव मंडळ चौथाई, धनंजय बर्गे युवा गणेशोत्सव मंडळ बुरुड गल्ली आदी ठिकाणी नगराध्यक्षा सौ. दिपाली महेश बर्गे व नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते श्री गणेशाची पूजा व महाआरती करण्यात आली. जागोजागी फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले व सर्व मंडळांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी ठिकठिकाणी शेकडो महिला व पुरुष नागरिकांसह बालचिमुकल्यांची एकच गर्दी झाली होती. अनेक मंडळांमध्ये राबवण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमांचे यावेळी नगराध्यक्षांनी कौतुक केले.
रखुमाबाई राणी आसनवा ओवाळी राजा विठला सावळा. जय देव जय देव जय पांडु.
चारे श्रमले परंतु न बोलवे काय, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाई. जय देव जय देव जय महिषासुरनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होशी निकाशा, केशापासून सोडी तोडी बहुवाशा. पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
पार्वती सुगनांच्या माळा, विभूतीचे उधळण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू गुरु गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन केले, त्यामध्ये अवचित हर हर उठले, ते वाचून प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू गुरु गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदर सुंदर.
पडले प्रवाही सेतू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निराशा, केशापासून सोडवी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नरहर तल्लीन झाला पटकन कल्लेशा.
जरा तिकडे जरा पलीकडे.
तुला वेग लावून टाकू लागला.
गणेश भक्तांची आणि शिवतेज गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांची अपेक्षा आहे. पुन्हा एकदा धन्यवाद आणि सर्वांना.
युगे 28 विठवरी उभा, वामांगी रखमाई दिशी दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा चरणी वाहे भीमा उद्धवी गंगा. जय देव जय देव.
इकडे दिलं ना, हे म्हटलं ऑन नाही केलं. इकडे घे, इकडेच लाव. कापूर नाही, हे काय ते ती हा खडी.
यावरच.
श्वेता शूर्पणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी पंचानन माळा विभूतीचे उजळण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव.
कर्पूर.